हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Palm Sunday. Palm Sunday म्हणजे जावळ्याचा रविवार. हा ख्रिश्चन सण आहे. हा सण ईस्टर संडेचा एक आठवड्यापूर्वी साजरा केला जातो. जेरुसलेम नगरीत येशूचा प्रवेश आणि त्यानंतरची मेजवानी तसेच येशूचे बलिदान याची सुरुवात जावळ्याच्या रविवारीने होते. भारतात जास्त ख्रिश्चन चर्चमध्ये सकाळी पवित्र मिसा बलिदानात पाम आशीर्वाद टाकते व लोकांना देतात. ही पानाची पतीला क्रॉसचे आकारात बनवण्याची प्रथा आहे. दक्षिण भारतात गॉस्पेल वाचण्याच्या वेळी फुले टाकतात, यांनी येशूचे येरुशलेमात प्रवेशाचे प्रतिबिंब आहे. यावेळी सर्व लोक होजाना बोलून येशूची स्तुती करतात.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.